अकोला पोलिसांनी घर सोडून गेलेल्या एका पंधरा वर्षांच्या मुलाला आपल्या आई-वडिलांकडे सुखरूपपणे परत आणलंय. एकवीस दिवसांच्या पोलिसांच्या तपासाला अखेर यश मिळालं. पण घर सोडून गेलेला हा मुलगा पोलिसांना नेमका सापडला तरी कुठे आणि मधल्या काळामध्ये नेमकं काय काय घडलं बघूयात.
हे आहेत एका आईच्या डोळ्यातले आनंदाश्रू. आपला काळजाचा तुकडा पुन्हा घरी आल्याचा हा आनंद. अकोल्यातल्या संतोष आणि उषा कनोजिया या दाम्पत्याचा पंधरा वर्षांचा लेक ऋषिकेश रागानं घर सोडून निघून गेला आणि इकडे आई वडिलांचा जीव कासावीस झाला.
खूपच म्हणजे उत्तम कामगिरी पोलिसांची आहे. आम्ही तर ठीक आहे, परिवार आहे, पण प्रशासनानेही आम्हाला परिवारासारखी मदत केली, एवढं तर मी बोलू शकतो.
नववीत शिकणाऱ्या ऋषिकेशनं अकोला रेल्वे स्थानक गाठलं. नागपूर कोल्हापूर ट्रेन पकडली आणि त्यानं थेट पंढरपूर गाठलं आणि इकडे अकोल्यात शोधाशोध सुरू झाली.
आज आपल्यासमोर ते आईवडिलांना त्यांचे ताब्यात मुलगाला दिलेला मुलगाला मुलगाला दिल दिलेला आहे. खूप समाधानी आहे त्यांचे आई वडील. आम्हीसुद्धा खूप समाधानी आहे, कारण की खूप चिंतित असा एक आमच्याकडे प्रश्न होता. चौदा वर्षाचा मुलगा खूप छोटा आहे, लहान आहे, त्यांना काहीच माहीत नाही, गुड बॅडचा डिफरन्स कधी कधी माहीत नसतात. तर एक खूप एक चांगला उत्तम उदाहरण आहे अकोला पोलीस दलांचा की कोणताही मोठा चॅलेंज असो, कितीही मोठा टार्गेट असो, जर आम्ही मनावर घेतला तर आम्ही काही पण हासिल करू शकतो.
पोलिसांनी तपास सुरू केला. तीसपेक्षा जास्त पोलीस या शोध मोहिमेचा भाग होते. आठ जिल्ह्यातील रेल्वे स्टेशन्स, हॉटेल्स आणि मंदिरांमध्ये शोध घेण्यात आला. सीसीटीव्ही तपासण्यात आले. अखेर एकवीस दिवसांनंतर पोलिसांच्या शोध मोहिमेला यश आलं आणि पंढरपुरात हा मुलगा सापडला.
कोल्हापूरची टीमनी कमीत कमी सात जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ट्रेनचा प्रवास आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये उतरून फुटेजेस चेक केलेले होते. नंतर असे पंधराशे किलोमीटरचा प्रवास नंतर सात जिल्ह्यामध्ये जाऊन आणि टोटल तीनशे लोकांना इंटरव्ह्यू करून, इंट्रोगेट करून पंढरपूरमध्ये दोन दिवस टीम थांबली. पंढरपूरचे प्रत्येक मंदिरमध्ये, पंढरपूरचे प्रत्येक ठिकाणी जिथे फ्रीमध्ये जेवण वाटप होता तिथे तिथे त्याचा फोटोसुद्धा व्हायरल केला. काल आमची टीमला यश भेटलेलं आहे आणि ते मुलगा आम्हाला तिथे सापडला होता.
मुलगा घरी आल्यानं आईला तर काय बोलावं हेच सुचत नव्हतं. तिचे डोळे भरून आले होते.
खूप म्हणजे असा आनंद झाला आणि पोलीस प्रशासनाचा सगळ्यांचा मी मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्या मुलाला माझ्यापर्यंत आणून दिला.
तर हे हे एकवीस दिवस कसे होते नेमकं?
प्रत्येक दिवस आम्ही रोज मरत होतो फक्त, जोपर्यंत आमचा मुलगा आला नाही तोपर्यंत.
अकोल्याचे खदान पोलीस, पोलिसांची स्थानिक गुन्हे शाखा सोबतच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दाखवलेली माणुसकी आणि आत्मीयता यामुळे हा मुलगा आपल्या आईवडिलांकडे परत आलाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.